मिलिंद वामन कांबळे, समाजसेवक, सैदापुर. गेले अनेक वर्ष झालं स्मशानभूमीचा अ, प्रस्ताव आणि कागदपत्रे गोळा करून अ, स अ, स म्हणजे जिल्हा अधिकारी साहेबांच्या पशी चकरा मारतोय प्रस्ताव घेऊन आणि तो प्रस्तावाचं कोणीही पाठपुरावा करत नव्हतं. म्हणूनसाठी मी स्वतःहून अ, या प्रजासत्ताक दिनी दिवशी, पंधरा ऑगस्टच्या दिवशी आत्मदहनाचा इशारा दिला होता त्यांना आणि त्या इशाऱ्याद्वारे साहेबांनी मला बोलवून घेतलं. अ, हे नागेश पाटील साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि अ, त्यांनी पाठपुरावा करेन असं सांगितलं. पाठपुरावा झाल्यानंतर ग्रामसेवक साहेबांशी आमची चर्चा झाली आणि ग्रामसेवक साहेबांनी अ, ग्रामसेवक साहेबांनी आम्हाला असं लेखी आश्वासन दिलं आहे की आम्ही जागा वर्गीकरण करून घेतो. मागासवर्गीय समाजासाठी वड्यातली जी जागा आहे ती अ, ग्रामपंचायतमध्ये वर्गीकरण करून घेतो आणि वर्गीकरण करून घेऊन ती जागा आम्ही स्मशानभूमीसाठी त्यांना देऊ इच्छितो. ते दोन महिन्याच्या आत त्यांनी ते बांधकाम आणि अ, हे करून द्यावं अशी इच्छा आमची आम्ही त्यांच्यापाशी प्रकट केली आणि त्यांनी लेखी आश्वासन दिले की आम्ही वर्गीकरण जागा करून घेऊन ग्रामपंचायतीची वड्यातली जागा वर्गीकरण घेऊन करून घेऊ आणि अ, लोहार साहेबांनी दिलेल्या वचनाला जागून आता आम्हाला त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे, ती त्यांनी पूर्ण करावी ही आमची इच्छा आहे आणि नागेश पाटील साहेबांनी आम्हाला दिलेलं वचन ते पूर्ण करतील अशी आमची इच्छा आहे, ते पूर्ण व्हावी बस एवढीच आमची इच्छा आहे आणि लवकरात लवकर त्या स्मशानभूमीचं काम पूर्ण करून द्यावं आणि मागासवर्गीय समाजासाठीच आहे आणि इतर लोकांसाठीही आहे, म्हणजे जाती धर्मात पाळला जाणार नाही, व्यवस्थित सगळं काम पूर्ण होऊन सर्वांसाठी केलं जाईल ही माझी इच्छा आहे, तेवढी पूर्ण व्हावी.